नमस्कार, मी अविनाश चिलेकर. महापालिका निवडणुका एप्रिलमध्ये होणार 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 शंभर टक्के होणार. त्याचं कारण एक आहे, महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक आयुक्त पदावरती दिनेश वाघमारे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्य सरकारने तशी काल नियुक्ती केली, राज्यपालांकडे ते पत्र दिलं, त्याच्यावरती सही झाली. त्याच्यामुळे निवडणुका होणार. महापालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका यांच्या निवडणुका एप्रिलमध्ये होणार हे शंभर टक्के. भाजपने शिर्डीमध्ये अधिवेशन घेतलं, पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या गटाने शिर्डीमध्ये अधिवेशन घेतलं. त्यांनी महापालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची तयारीसाठी ते अधिवेशन घेतलं होतं. पिंपरी चिंचवड शहरापुरता फक्त मी विषय सांगतो तुम्हाला. पिंपरी चिंचवड शहरामधल्या ज्या महत्वाच्या घडामोडी या अनुषंगाने, निवडणुकांच्या अनुषंगाने, त्या आजच्या दृष्टीने अत्यंत महत्वाच्या ह्यासाठी आहे. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी भाजपचे महापालिकेतील गटनेते होते, पाच वर्ष गटनेते होते, एक अभ्यासू वक्तृत्व म्हणून होते एकनाथ पवार, हे भाजपला रामराम करून शिवसेनेत आले होते. तीन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. त्यांना नांदेड वाघाळामधून लोहा कंधार या मतदारसंघातून उमेदवारी सुद्धा दिली, त्यांचा पराभव झाला. आता एकनाथ पवार यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत परत भाजपमध्ये प्रवेश करायचे ठरवले आणि महापालिका निवडणूक लढवायचे ठरवले. एकनाथ पवार झालं, त्या पाठोपाठ चिंचवड विधानसभा मतदारसंघात उमेदवारीसाठी जे आले होते ते मोरेश्वर भोंडवे, अजितदादांचे कट्टर समर्थक, ते शिवसेनेत आले होते. ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश झाला होता. आता मोरेश्वर भोंडवे हे सुद्धा शिवसेनेला जय महाराष्ट्र करून पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येत आहेत. आता प्रतीक्षा आहे की रवी लांडगे जे भाजपचे बिनविरोध नगरसेवक झाले होते भोसरीमधून, आमदार महेश लांडगे यांच्या विरोधात ज्यांनी दंड थोपटले होते, ते रवी लांडगे काय करतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. रवी लांडगे भाजपमधूनच लढणार पुन्हा, म्हणजे भाजपमध्ये प्रवेश करून पुन्हा भाजपमधून लढणार की शिवसेना ठाकरे गटातून लढणार, हे पाहायचं आहे. ओव्हरऑल संपूर्ण जर एक आपण व्ह्यू पाहिला या शहरातला, पिंपरी चिंचवडच्या राजकारणातला, तर याच्यामध्ये भाजप ज्या पद्धतीने जोरकसपणे तयारी करते तसा एकही पक्ष तयारी करताना दिसत नाही. अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांनी शिर्डीच्या अधिवेशनामध्ये स्पष्ट सांगितलं आहे, आपल्याला विरोधकांना एकही जागा शिल्लक राहणार नाही, अशा पद्धतीने लढायचंय, जिंकायचंय. त्यामुळे भाजप या शहरामध्ये काय राज्यामध्ये शंभर टक्के जागा स्वबळावरती लढणार हे जवळपास स्पष्ट आहे. अशा परिस्थितीमध्ये पिंपरी चिंचवड हा अजित पवारांचा जो बालेकिल्ला समजला जात होता दोन हजार सतरा पूर्वी, नंतर नाही, तर त्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस इथं काय होणार हा एक मोठा चिंतेचा विषय आहे. म्हणजे अजित पवारांचा बालेकिल्ला हा आता भाजपने जवळपास बरखास्त केलेला आहे. भाजप इथे विधानसभा निवडणुकीला ज्यावेळेस लढलं त्यावेळेस भोसरी, चिंचवड, पिंपरी या तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपने महायुतीचे उमेदवार मधून भोसरीमधून महेश लांडगे हे दणदणीत परवा विजयी झाले, पासष्ट हजार मतांनी विजयी झाले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अण्णा बनसोडे इथे विजयी झाले, ते सतरा अठरा हजार चौतीस हजार विजय झाले सॉरी. आणि तिकडे शेजारी चिंचवडमध्ये भाजपचे शंकर शेठ जगताप एक लाख नऊ हजार मताधिकाच्या फरकाने विजयी झाले. म्हणजे महायुतीला तिथे इतका कॉन्फिडन्स आलाय की या शहरामध्ये आपण पुन्हा महापालिका शंभर टक्के हातात घेऊ शकतो. परिस्थिती अशी आहे, भाजपने गेल्या आठवड्यामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये बैठका घेतल्या. विधानसभेला ज्या पद्धतीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने झोकून देत काम केलं आणि विजय प्राप्त करून दिला, त्याच पद्धतीने संघाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते पुन्हा महापालिका निवडणुकीला सुद्धा झोकून देऊन महापालिका पूर्णतः भाजपच्या ताब्यात कशी येईल या दृष्टीने प्रयत्न करतायत. भाजप आणि संघ यांच्या समन्वयक त्यांची समन्वयकाची एक बैठक झाली, ही सगळ्यात महत्वाची घडामोड आहे. आणि त्यात असं ठरलं, विधानसभेप्रमाणेच सर्व साम दाम दंड भेद सगळं काय वापरून पुन्हा शंभर टक्के सत्ता हातात घ्यायची. त्याच्यामुळे या महापालिकेमध्ये एकशे अठ्ठावीस जागा आहेत, भाजप एकशे अठ्ठावीस जागा लढवणार. अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिंदेची शिवसेना इथे कुठेही विचारामध्ये घेतली गेलेली नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे भाजप या शहराला पुन्हा पूर्णतः आपल्या ताब्यात घेण्यासाठी फार जोरकसपणे प्रयत्न करत आहे. तिथे महायुतीमधून ही निवडणूक होणार नाही, भाजप स्वबळावर निवडणूक लढवणार आहे, हे शंभर टक्के सत्य. त्या दृष्टिकोनातून भाजपने बूथ लेवल पासून तयारी सुरू केली. बूथ लेवल साडेचारशे पाचशे साडेचारशे बूथ आहेत, चारशे त्रेपन्न बूथ आहेत संपूर्ण शहरामध्ये. प्रत्येक बूथ लेवलच्या कार्यकर्त्याला विचारात घेऊन त्याचा काय प्लॅन आहे काय नाही या दृष्टिकोनातून विचारणा सुरू झालेली आहे. प्रत्येकाचे आराखडे तयार झाले. नवमतदार नोंदणी आणि भाजप सदस्य नोंदणी याच्यावरती भाजपने ज्या पद्धतीने जोरकसपणे प्रयत्न सुरू केले तसे एकाही पक्षाने सुरू केले नाही. म्हणजे भाजप ही निवडणूक किती गांभीर्याने घेते हे फार पाहण्यासारखं आहे. त्याच्यामुळे निवडणुकीच्या आधी दोन महिने अडीच महिने जर भाजप अशा पद्धतीने तयारी करत असेल, विरोधक जर एकदम गळफटलेला असेल तर भाजपचं यश हे साहजिकच आहे. म्हणजे अशी सध्याची भाजपची शहरातील परिस्थिती आहे. भाजप या शहरातला पुढचा महापौर त्यांचाच कसा होईल शंभर टक्के ते प्रयत्न करत आहे. बरोबरीत या शहरावर दुसरं वर्चस्व कोणाचं आहे तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं, जे आता राज्यामध्ये सत्तेत सहभागी आहेत त्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था इथे गरकाना घाटका अशी परिस्थिती झाली आहे. महायुतीमध्ये असल्यामुळे ते भाजपच्या बरोबरीने निवडणूक लढणार का, तर तसं नाही, त्यांना स्वतःच्या बळावरतीच निवडणूक लढायची आहे. अजित पवारांच्या कार्यकर्त्यांची अक्षरशः कुत्तरओढ चालू झालेली आहे. त्याचं कारण असं आहे, राज्यामध्ये भाजप बरोबर आपण सत्तेत आहोत आणि इथे महापालिका निवडणुकीला एकमेकाच्या विरोधात लढणार आहे. प्रचार कोणी कोणाच्या विरोधात करायचा हा मोठा गंभीर प्रश्न आहे, कुचंबना होणार आहे त्याच्यामध्ये. म्हणजे अजित पवार उद्या समजा महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने या शहरात प्रचाराला आले तर ते भाजपवर टीका करणार का? तर देवेंद्र फडणवीस इथे भाजप उमेदवारांच्या प्रचारासाठी आले तर ते राष्ट्रवादी काँग्रेसवरती टीका करणार का? त्याच्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादी यांची मोठी इथे कुचंबना होणार आहे. पण प्रमुख पक्ष दोनच आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची आणि भारतीय जनता पार्टी एक समोरासमोर एकमेकांसमोर. त्याच्यामुळे लढत जर झाली तर ह्या दोघांमध्येच होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे जे राष्ट्रवादी काँग्रेस सोडून गेले होते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये विधानसभा निवडणूक काळामध्ये ते माजी आमदार विलास लांडे यांनी जाहीरपणे माध्यमाशी बोलताना सांगितले की आम्ही साहेबांच्या बरोबर जाणार, पवार कुटुंबाच्या बरोबरच आहोत, इकडे काय तिकडे काय ताटातलं वाटीत अशी ती त्यांच्या भाषेत सांगतात. पण थोडक्यात त्याचा सरळ स्पष्ट अर्थ असा आहे की ते अजित पवारांकडे गेले, शरद पवारांकडे गेले होते, ते पुन्हा आता सगळे जे सगळे त्यांची टीम घेऊन पुन्हा अजितदादांकडे येत आहेत. अजित पवारांचं विलास लांडे यांचं या संदर्भात संभाषण पण झालेलं आहे. इतकंच नाही, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले अजित गव्हाणे आणि त्यांचे चोवीस माजी नगरसेवक समर्थकांचा जो गट आहे तो गट सुद्धा पुन्हा अजित पवारांकडेच येणार अशा पण बातम्या सुरू आहेत. अजित गव्हाणे या संदर्भात तूर्तास स्पष्ट बोलत नाहीत, परंतु त्यांची सुद्धा त्या दिशेने वाटचाल सुरू आहे. म्हणजे अजित पवारांना त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस भाजपच्या बरोबरीत जर इथं आणायची असेल तर अजित गव्हाणे आणि त्यांच्याबरोबरचे चोवीस नगरसेवक, माजी आमदार विलास लांडे, इथले योगेश बहल, नाना काटे, प्रशांत शितोळे, बाकीचे हे सर्व त्यांचे जे पदाधिकारी आहेत, आमदार अण्णा बनसोडे, राजू मिसाळ, ही जी पूर्वीचा जो संच आहे तो पुन्हा एक गठ्ठा पूर्ण ताकदीने तयार करायचा, यासाठी अजित पवार तयारी करत आहेत. भाजपच्या विरोधात ते लढणार आहेत. हे आणखीन गमतीशीर प्रकार आहे सगळा. महायुतीच्या बाबतीत ही परिस्थिती आहे. पण महायुतीमध्ये तिसरा घटक पक्ष आहे तो एकनाथ शिंदे यांचा. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे एकमेव श्रीरंग बारणे हे खासदार आहेत. श्रीरंग बारणे यांना पूर्ण ताकदीने भाजपाने आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीने मदत केली म्हणून श्रीरंग बारणे आणि त्यांच्या स्वतःच्या कामाच्या बळावरती ते विजय झाले. परंतु एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची पिंपरी चिंचवड शहरातील ताकद किती आहे तर झिरो. आजच्या परिस्थितीमध्ये त्यांचं नेटवर्क खाली पाहिलं तर ते शून्य आहे. ती ताकद वाढवण्यासाठी बारणे आणि एकनाथ शिंदेच्या स्वतः त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. कदाचित असं तो सुद्धा सुद्धा सांगितलं जातं, ठाकरेंच्या शिवसेनेचे किमान चार ते पाच नगरसेवक हे पुन्हा एकनाथ शिंदे यांच्या गटाला जाऊन मिळणार आहेत. प्रमोद कुटे हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे एकमेव खंदे समर्थक आता पिंपरी चिंचवड शहरात आहेत. बाकी बारणेंच्या बरोबरची त्यांची फळी आहेच आहे, परंतु एकनाथ शिंदेची ताकद ही इथल्या या शहरामध्ये नाममात्र आहे. म्हणजे एकनाथ शिंदे ते सुद्धा स्वबळावरच लढणार, त्यांना भाजप जागा सोडणार नाही किंवा अजित पवार जागा सोडणार नाही. म्हणजे महायुतीमधले हे तीनही पक्ष स्वतंत्रपणे लढणार आहेत. आणि दुसऱ्या बाजूला महाआघाडी, पिंपरी चिंचवड शहरातील महाआघाडीची काय राजकीय परिस्थिती ही जर पाहिली, अत्यंत केविलवाणी परिस्थिती आहे. शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभा निवडणूक काळामध्ये ज्या पद्धतीने पूर्ण ताकदीने तिन्ही मतदारसंघामध्ये लढली होती, चिंचवडमध्ये राहुल कलाटे लढले, त्यांनी सुद्धा दमदार लढत दिली. चिंचवड पिंपरी विधानसभामध्ये तुमच्या शिलवंत मॅडम सुलक्षणा शिलवंत धर यांनी लढत दिली. दोघांचे पराभव, राहुल कलाटेंचा पराभव झाला, सुलक्षणा शिलवंत यांचाही पराभव झाला. आणि भोसरीमध्ये अजित गव्हाणे उमेदवार होते, त्यांनी सुद्धा अगदी पूर्ण ताकदीने लढत दिली. तीनही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्र शरद पवार गटाचे उमेदवार पराभूत झालेले. पण त्या पराभवानंतर ती राष्ट्रवादी काँग्रेस सावरलेली नाही. या शहरामध्ये आत्मचिंतन किंवा आपण पराभव का झाला, आपण पुढे काय करायला पाहिजे या अनुषंगाने त्यांची एकही बैठक सुद्धा पुढे दिसली नाही. त्या पक्षाचे कार्यकर्ते सगळे विखुरले, तर ते पुन्हा अजित पवार यांच्याकडे तोंड लावून बसले. हे आणखीन गमतीशीर आहे. त्याच्यामुळे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद पिंपरी चिंचवड शहरात आता जर पाहायला गेलं तर पाच दहा टक्क्याच्या आसपास असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस कशी लढणार, कोणाविरुद्ध लढणार, हे सगळं गमतीशीर प्रकार आहे. तुषार कामठे जे त्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे इथे शहराध्यक्ष आहेत, ते सांगतात की आम्ही पूर्ण ताकदीने रिंगणात उतरणार आहोत आणि निवडणुकीमध्ये भाजपला, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला त्यांचा पाडाव करणार वगैरे वगैरे ते सांगतात. पण प्रत्यक्षात वस्तुस्थिती तशी काही हालचाल, तशी मुवमेंट कुठे दिसत नाही, तसे कुठे निर्णय झालेले दिसत नाही. ठाकरेंच्या शिवसेनेची अवस्था जर पाहिली तर रोज एक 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 त्यांचा जो मोहरा आहे तो गळायला लागलेला आहे. त्यांचे शहर प्रमुख कुठे आहेत, काय आहेत, काय तपास नाही. त्यांच्या मध्यंतरी तडीपारीची नोटीस निघाली होती, ती त्यांनी स्थगित केली. पण त्याच्यानंतरही कुठे काय बैठका घेतल्यात, कोणाच्या गाठीभेटी घेतल्यात किंवा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काही चर्चा सुरू आहे असं काहीही मुवमेंट नाही. त्यामुळे ठाकरेंची शिवसेना सुद्धा इथं गारठलेली आहे. ज्या पिंपरी चिंचवड शहरात ठाकरेंच्या शिवसेनेचा एक मोठा दबदबा होता, मोर्चा आंदोलन काही असू द्यात, म्हणजे पूर्वी बाबर गजानन बाबर ज्यावेळेस दोन वेळा आमदार एक वेळ खासदार होते त्यावेळेसची परिस्थिती, किंवा गौतम चाबुकस्वार एक वेळ शिव शिवसेनेचे पिंपरीमधून आमदार होते. म्हणजे इथे शिवसेना ठाकरेंची इतकी मोठी ताकद या शहरात होती, ती पूर्ण विखुरलेली आहे. शिवसेना विस्कळीत झालेली आहे. कुठे संघटन नाही, कुठे चर्चा नाही, कुठे बैठका नाही. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेची हालत सुद्धा अत्यंत वाईट आहे. एक सुलभा वळे नाम मात्र नाव घ्याव्या अशा त्यांच्या कार्यकर्त्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या भरभक्कमपणे निष्ठावंत म्हणून अजून उभ्या आहेत. उद्या त्यांना जर वाटलं तर त्या सुद्धा शिंदेकडे जाऊन मिळाल्या तर त्यात वाईट वाटण्याचं काहीच कारण नाही, कारण सगळी परिस्थिती पाहिली संघटनेतली तर त्या सुद्धा अक्षरशः त्रस्त आहेत. म्हणजे अशी ठाकरेंच्या शिवसेनेची अवस्था आहे. दुसरा राहिला पक्ष शेवटचा महाविकास आघाडीमधला काँग्रेस. काँग्रेसची काय परिस्थिती आहे? काँग्रेसचा दोन हजार सतरामध्ये एकही नगरसेवक महापालिकेमध्ये नव्हता. त्याच्यानंतर काँग्रेस मरणासन्न अवस्था होती. कैलास कदम हे अध्यक्ष झाले काँग्रेसचे. त्यानंतर काँग्रेसला जिवंतपणा आला आणि या शहरामध्ये मोर्चा आंदोलनाच्या माध्यमातून किंवा विविध निवेदनाच्या माध्यमातून काँग्रेस पुन्हा उभारी धरते असं वाटायला लागलं. पण मध्यंतरी लोकसभा विधानसभा निवडणूक काळामध्ये पाहिलं तर काँग्रेसचं अस्तित्व सुद्धा या शहरामध्ये पुन्हा शून्यावरती येऊन ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडक्यात महाविकास आघाडीचे शरदचंद्र पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस यांची परिस्थिती आता म्हणजे निवडणूक लढण्याच्या आधीच ते पराभव झाल्यासारखी परिस्थिती आहे. म्हणजे त्यांची मनोवृत्ती, पराभूत मनोवृत्तीनेच ते जर निवडणुकीला सामोरं जाणार असतील तर भाजपला इथे हे मैदान अगदी मोकळं आहे आणि इथे लढत झाली तर भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस अशी होईल. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचा कुठेही काहीही आता नामोनिशान दिसायला तयार नाहीये. ते अत्यंत दुर्दैवी आहे. पाहूया, अजून दोन महिने आहेत, पण निवडणुका होणार आहेत, तयारीला लागा. एप्रिलमध्ये निवडणुका होणार, शंभर टक्के होणार, हे आता क्लिअर कट आहे. धन्यवाद.